नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत सौंदत्ती डोंगरावर. मी कळवाई भक्त Aditya Rathod. आता आपण निघालो सौंदत्तीला, जोगुळभावी कुंडाला, जिथं आंघोळ करायची आहे आपली जगदंबा घेऊन. तुम्हाला जोगुळभावीचं दर्शन व्हावं, आदिमाया आदिशक्ती यल्लामाचं दर्शन व्हावं म्हणून हा छोटासा प्रयत्न. सर्वांनी दर्शन घ्या, आदिमाया आदिशक्तीपाशी मनोकामना करा, जगदंबा भरभरून देणारी आहे. हा जोगुळभावीचा परिसर.
व्हिडिओ काढतोय का?
ह्या कुंडाला गर्दी, आंघोळ्या चालू आहे. हे समोर कुंड आहे आई साहेबांचं पाण्याचं. उध गाई उध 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 जोगुळभावी उध.